काय बोले?
झालं का रोल? आजपासून एबी फॉर्म आपल्या पक्षाचे वाटले जातात असं समजतंय. त्याचबरोबर दोन्ही पक्षांच्या युतीमध्ये आता शरद पवार गट देखील सकारात्मक असल्याची कालची चर्चा होती, काय पुढे झालेलं आहे?
मुंबईमध्ये शरद पवार यांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याबरोबर सकारात्मक चर्चा झाली. काल जयंतराव सतत उद्धवजींशी चर्चा करतायत आणि काल त्यांना ज्या जागा हव्या होत्या लढण्यासाठी त्यातल्या बहुतेक जागा आम्ही त्यांना दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना मनसे युतीमध्ये काही अडचण आहे मला असं या क्षणी दिसत नाही. आणखीन काही जागा ज्या आहेत त्या दुर्दैवानं मनसेच्या कोट्यात गेलेल्या आहेत, पण तरी आम्ही त्यांचं समाधान करू शकलो, जयंतरावांचं किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचं, याची आम्हाला खात्री आहे. शरद पवार साहेब आमच्याबरोबर असावेत ही आमच्या सगळ्यांची भावना आहे. त्यांच्यासारखं ज्येष्ठ नेतृत्व या आमच्या आघाडीमध्ये असावं, त्यांचा पक्ष असावा, यासाठी आम्ही सगळेच प्रयत्नशील होतो. सुप्रियाताई सुळे असतील, स्वतः पवार साहेब, जयंतराव, शशिकांतराव शिंदे या सगळ्यांनी प्रयत्न करून आम्ही मुंबईमध्ये एक चांगला फॉर्म्युला तयार केला आणि त्यांना ज्या जागा हव्या होत्या त्यातल्या बहुसंख्य जागा आम्ही त्यांना देऊ शकलो. त्याच्यामध्ये खरं म्हणजे शिवसेनेचं नुकसान झालेलं आहे, आमच्याकडल्या जागा गेल्या, पण ठीक आहे, युतीमध्ये किंवा आघाडीमध्ये असं होत असतं आणि ते स्वीकारलं पाहिजे.
खास करून 111 नंबरचा वॉर्डमधून धनंजय पिसाळ हे तिथून इच्छुक होते त्यांच्या राष्ट्रवादीमध्ये.
नाही, आता आमच्यासुद्धा अनेक जागा व्यक्तिगत मी काही म्हणत नाही. आता आम्ही ज्या मनसेला जागा दिल्या त्या आमच्या सिटिंग जागा बऱ्याचशा आहेत.
किंवा शरद पवार साहेबांच्या पक्षाला आम्ही जागा दिल्या, त्या आमच्या सिटिंग जागा आहे, तिथे आमचे लोक नाराज झाले आहेत ना. व्यक्तिगत कशा करता बोलताय तुम्ही? आमच्याही लोकांमध्ये तिथे अस्वस्थता आहे ना, त्यांची संधी गेली ना. पण आघाडीमध्ये आणि युतीमध्ये ह्या गोष्टी पाहायच्या नसतात, कारण ही आघाडी आणि युती जी आहे ही एका विशिष्ट हेतूने झालेली असते. मग मुंबईचा विषय आहे, महाराष्ट्राचा विषय आहे, भाजपच्या पराभवाचा विषय आहे. भविष्यामध्ये जेव्हा सत्ता येईल तेव्हा अनेक पदं उपलब्ध होतात, त्याच्यामध्ये या सर्व ज्यांच्यावर अन्याय झाला त्या कार्यकर्त्यांना सामावून घेतलं जाईल, ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे.
आपले भाऊ संदीप राऊत देखील इथून इच्छुक असल्याचं समजतं.
मला माहीत नाही, मला वाटत नाही,
राऊत साहेब, एकीकडे मुंबईत राष्ट्रवादी शरद पवार गट तुमच्याशी चर्चा करतोय, पुण्यामध्ये मात्र काही वेगळं घडताना पाहायला मिळत आहे. मोठी चर्चा होते अजित पवारांची, शरद पवारांची, परत ती फिसकटते, परत महाविकास आघाडी सोबत बैठक होते, परत अजित पवार शरद आणि दुसऱ्यांबरोबर चर्चा होते. काय चाललंय?
<laughs> मला माहीत नाही काय चाललं आहे. तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारू शकता, त्यांच्या पक्षात काय चाललं आहे हे मी कसं काय बोलू. जेव्हा त्याचा निर्णय बाहेर येईल तेव्हा मी बोलू शकेन की बाबा हे असं असं घडलेलं आहे. अजून तिथे तसं काहीच घडताना दिसत नाही आहे आमच्यासाठी. शिवसेना आणि मनसे या दोन पक्षात चर्चा झालेली आहे आणि आता आज उद्याकडे आम्ही त्या संदर्भात निर्णय जाहीर करू.
काँग्रेस सोबत येते तुमच्या पुण्यात काँग्रेस सोबत येते असं दिसतंय तुमच्या.
हो, आमचा तसा प्रयत्न सुरू आहे आणि त्यांचाही प्रयत्न सुरू आहे.
परंतु काँग्रेसला मनसे तिथं पुण्यात चालते, परंतु मुंबईत चालत नाही, अशा प्रकारचा एक प्रश्न उपस्थित होतो.
नाही, मुंबई ही वेगळी संस्था नाही प्रत्येकाचं. मुंबई हे एक वेगळं संस्थान आहे प्रत्येकासाठी, त्याच्यामुळे ते आपापल्या पद्धतीने निर्णय घेत असतात. पण आमच्यासाठी मुंबई महाराष्ट्राची राजधानी आहे आणि त्याच्यावर मराठी माणसाचा अधिकार राहिला पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
राऊतसाहेब, अलीकडे महापालिका निवडणुकांमध्ये एक नवी पद्धत अलीकडच्या काळात बघायला मिळते. उमेदवारी यादी घोषित करण्यापेक्षा थेट एबी फॉर्म देऊन सगळ्याच राजकीय पक्षांमध्ये होताना दिसते की एबी फॉर्म उमेदवाराला परस्पर दिले जात आहेत यादी घोषित करण्याऐवजी.
पण यादी घोषित करण्याचा आग्रह कशा करताय?
बंडखोरी टाळण्यासाठी हा सगळ्या राजकीय पक्षांनी
नाही नाही, पण यादी अनेक वर्ष मी तर यादी कधी घोषित झालेली पाहिली नाही. यादी घोषित करण्याचा आग्रह कशा करताय? प्रत्येक पक्षानं आपलं एक धोरण ठरवलं असेल, हे आमचे उमेदवार आहेत, त्यांनी जाऊन हा अर्ज घेऊन AB form घेऊन अर्ज भरावा. त्यानुसार उमेदवारांच्या बैठका घेतल्या जातात संभाव्य आणि त्यांना तशा सूचना दिल्या जातात आणि अर्ज भरल्यावर त्यांची नावं तुम्ही प्रसिद्ध करता सगळे.
नाही, पण या निवडणुकीमध्ये असं दिसतंय की अभूतपूर्व बंडाळीला सगळ्याच राजकीय पक्षांना सामोरं जावं लागेल.
हीच पद्धत आहे. नाही बघा, प्रत्येक निवडणुकामध्ये अलीकडच्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष सत्तेत आल्यापासून या बंडाळ्या वाढलेल्या आहेत. मंडळांना उत्तेजन दिलं जातं. पूर्वी निवडणुकीच्या रिंगणामध्ये मोजके पक्ष होते, आता 2 शिवसेना, 2 राष्ट्रवादी काँग्रेस आहेत ना, पर्याय उपलब्ध आहेत.
असंतुष्टांना पर्याय उपलब्ध आहेत आणि मग त्यात पैशाचा वापर करून लोक विकत घेतले जातात, त्यातून बंडाळ्या होतात, बंडाळांना उत्तेजन दिलं जातं.
भाजपकडून मुंबईत उत्तर भारतीय मतदारांना आकर्षित करण्यासाठी जी स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली, त्यामध्ये योगी आदित्यनाथ आहेत, मैथिली ठाकूर आहेत, इतर मनोज तिवारी आहेत, असे उत्तर भारतीयांना आकर्षित करण्यासाठी एक वेगळी स्ट्रॅटेजी आहे.
नाही, त्यांच्यामध्ये त्यांनी मुंबईची फाळणी केलेली आहे. एक परप्रांतीयांची मुंबई आणि दुसरी मुंबई एक मराठी माणसाची मुंबई, अशी भाजपनं सरळ फाळणी केली. आमच्यासाठी मुंबई अखंड आणि एक आहे. जे मुंबईकर आहेत त्यांनी मुंबईच्या विकासासाठी एकत्र येऊन मतदान करावं. पण भारतीय जनता पक्षानं कायम प्रांतवाद, जातवाद आणि धर्मवाद या आधारावर निवडणुका लढल्या आणि मुंबईतसुद्धा ते तेच करतायत. तुम्हाला योगी आदित्यनाथ मुंबईत कशा करता पाहिजे, मैथिली ठाकूर कशा करता पाहिजे, किंवा अन्य कोणी कशा करता पाहिजे, कशा करता पाहिजे? तुम्ही सक्षम नाही आहेत का? हा जर मतदार मुंबईचा नागरिक आहे, मुंबईकर आहे, तर मग भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांनी त्यांच्यासमोर गेलं पाहिजे. पण तुम्ही योगींना आणणार, तुम्ही रेखा गुप्ताला आणणार, तुम्ही मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांना आणणार, म्हणजे त्या त्या प्रांताचे जातीच्या लोकांना त्या त्या भागातून लोकं आणून तुम्ही आकर्षित करण्याचा प्रयत्न करताय. मग तुम्ही काय करताय इतके वर्ष मुंबई महाराष्ट्रात? तुम्ही जिंकण्याची गोष्ट करताय ना, मग तुम्ही जिंकून दाखवा ना.
राऊतसाहेब, छत्रपती संभाजीनगरमध्ये रशीद मामूंचा जो प्रवेश आहे तो वादग्रस्त बनताना आपल्याला पाहायला मिळतोय, कारण स्वतः चंद्रकांत खैरेंचा विरोध आहे आणि देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया आलेली आहे की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या सुपुत्राकडून मतांसाठी लांगून चालन केलं जात आहे, अशी टीका फडणवीसांची. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ठाकरेंना विशिष्ट लोकांचे जोडे चाटायचे आहे.
जसे तुम्ही अजित पवारांचे चाटताय, अशोक चव्हाणांचे चाटताय, सर्व भ्रष्टाचारांचे चाटताय निवडणुका जिंकण्यासाठी, हे काय आहे? रशीद मामू वगैरे विषय सोडून द्या. निवडणुका जिंकण्यासाठी तुम्हीसुद्धा या देशातल्या सर्वोत्तम भ्रष्टाचारांचे जोडे चाटताच आहात ना. ज्यांना नरेंद्र मोदींनी भ्रष्टाचारी ठरवलं असे अजितदादा पवार, अशोकराव चव्हाण यांचे जोडे कोण चाटताय, कशाकरता चाटताय? मग हे सगळे एकाच माळेतले मणी आहेत.
राऊत साहेब, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे मुंबईतला जी काही आकडेवारी समज 67 प्रभागांमध्ये विशेष करून दोन्ही ठाकरेंची ताकद वाढलेली पाहायला मिळते.
आम्ही 115 जागा जिंकतो आहोत या क्षणी.
67 काय घेऊन बसलाय तुम्ही? जो बहुमताला जो एक आकडा लागतो, या क्षणी मनसे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना हे शतक पार करतायत. 117 ते 120 पर्यंत जागा आम्ही जिंकू, हा आत्मविश्वास आम्हाला आहे आणि मतदारांना सुद्धा आमच्या आहे.
राऊत साहेब, ठाण्यामध्ये शिवसेना मनसे काय स्थिती असेल? काही तिकडचं काही, कारण ठाण्याचं बाळासाहेबांचं विशेष प्रेम ठाण्यावरही राहिलेलं आहे, त्यामुळे तिथे काय महाविकास आघाडी म्हणून आहे की शिवसेना मनसे म्हणून आहे, काय नेमकं घडतंय?
आणि राष्ट्रवादी शरद पवार
शिवसेना मनसे नक्कीच आहे, पण आमच्या लोकांनी राष्ट्रवादी काँग्रेसचीही चर्चा केलेली आहे, पण माझ्याकडे त्याविषयी फार माहिती नाही आहे. पण शिवसेना आणि मनसेमध्ये जागा वाटप पूर्ण झालेलं आहे. तिकडले राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांशीही चर्चा झालेली आहे. खास करून जितेंद्र आव्हाड यांच्याबरोबर सुरुवातीलाच बैठका झालेल्या आहेत. त्या संदर्भात तुम्हाला संध्याकाळपर्यंत निकाल मिळेल.
शक्यता आहे की महायुतीत तिथे भाजप स्वबळावर लढण्याची शक्यता आहे. स्थानिक आमदार म्हणतायत की आजपर्यंतचा अल्टिमेटम आहे, जर आज नाही झालं तर स्वबळावर लढू. हे सगळं घडत असताना ठाण्यात नमो ठाणे असेही बॅनर लागलेले आहेत.
नमो ठाणे नमो भारत आणि वेगळी, आणि श्रीकांत शिंदे तर वेगळ्या सभा घेत आहेत स्वतंत्रपणे.
नमो भारत. ते म्हणतात की
नाही, ठीक आहे.
हां,
अल्टिमेटम वगैरे असा काही नसतो.
ठाण्याचं महत्त्व वेगळं आहे यावेळेला. भारतीय जनता पक्षाला ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंचा पराभव करायचा, एवढंच मला माहिती आहे, एवढंच मला माहिती आहे.
Sir
आणि त्या दृष्टीनं भारतीय जनता पक्षानं तयारी सुरू केलेली आहे. लोकसभा विधानसभा निवडणुकांमधले निकाल वेगळे होते, ती गणिते वेगळी होती. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना मनसे युती यांच्यामध्येच लढाई होईल, फाईट होईल. चला, thank you.
तर परत एकदा शिवसेना भवनासमोर उत्तर भारतीय बटोगे तो कटोगे अशा प्रकारचे बोर्ड लागलेले पाहायला मिळतात. काय नेरेटिव्ह क्रिएट करतात?
हे भारतीय जनता पक्षाचे धंदे आहेत बरं का. कोणी निंदा कोणी वंदा, माझं नाव धंदा, बरं तसं त्यांचं चालू आहे. ते काय सुधारणार नाहीत भारतीय जनता पक्षाचे लोक, अजिबात सुधारणार नाहीत. त्यांच्यासाठी खुनी, बलात्कारी, भ्रष्टाचारी ही त्यांची ताकद आहे आणि त्यांच्या पक्षात असे सगळे लोक घेऊन हे अशा प्रकारचे धंदे करतात. चलिए कुछ है, चला
MIM के नेता वारिस पठान ने कहा, मुंबई मेयर की सीट को लेकर कहा है कि हम चाहते हैं कि हिजाब पहनने वाली बहन जो है वो मुंबई मेयर की सीट पर बैठे।
ठीक है, चुनाव लड़िए, बहुमत प्राप्त कीजिए. मेयर बनने के लिए बहुमत होना ज़रूरी होता है, तो आप बहुमत लाइए, 110 सीट चुनकर आइए और चर्चा करिए.
बात ऐसी है, ये मुंबई है, ये महाराष्ट्र की राजधानी है और हम हमेशा चाहेंगे कि यहाँ का मेयर मराठी भाषिक हो और उस मराठी भाषिक मेयर को वारिस पठान अगर मुंबईकर है तो समर्थन देना चाहिए.
सर, उन्नाव रेप केस में जो कुलदीप सेंगर है, जिसे दिल्ली हाई कोर्ट ने बेल दे दी, उससे लेकर जो है सीबीआई जो है सुप्रीम कोर्ट के लिए उन्होंने
नहीं, मुझे इतना ही मालूम है, ये जो कुलदीप सेंगर है उसको मुंबई में प्रचार को ला सकते हैं बीजेपी. उत्तर प्रदेश से है ना, तो मुझे जानकारी है कि कुलदीप सेंगर को भी भारतीय जनता पार्टी मुंबई में प्रचार को योगी आदित्यनाथ के साथ ला रही है. तो सीबीआई बीबीआई की वो उनके घर के लोग हैं, सीबीआई भाजपा के कार्यकर्ता है, उनको बेल रहेगा.
सर.
अगर उनको निकाला है जिस तरीके से तो थोड़े अंदर डालने के लिए निकाला है. लेकिन कुलदीप सेंगर मुंबई में योगी आदित्यनाथ के साथ, देवेंद्र फडणवीस का आग्रह है कि कुलदीप सेंगर को यहाँ लाइए और प्रचार करिए. कुलदीप सेंगर को, राम रहीम को, आसाराम बापू को, सबको प्रचार में उतारने वाले ये लोग यहाँ बीजेपी के लिए. चलिए, thank you.